नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून शिक्षक पात्रता परीक्षेसाठी मानसशास्त्र या विषयाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, एका बालकाचे मानसिक वय बारा व शारीरिक वय दहा आहे, तर त्याचा बुद्धी गुणांक किती असेल? तर मानसिक वयाचा शोध कोणी लावला हे तुम्हाला माहिती असावयास हवं. तर जे बिने हे शास्त्रज्ञ आहेत, तर बिने या शास्त्रज्ञांनी मानसिक वयाचा शोध लावलेला आहे. तर बुद्धिगुणांक बुद्ध्यांक कसा काढायचा, तर यासाठी सूत्र आहे मानसिक वय भागाकारामध्ये शारीरिक वय आणि गुणाकारामध्ये शंभर. इथं मानसिक वय किती दिलेलं आहे बारा, छेदस्थानी दहा आणि गुणाकारामध्ये किती येणार आहे शंभर येणार आहे. मग दहाने भाग द्या, दहा दहा शंभर आणि बारा आणि दहाचा गुणाकार करा, किती येणार आहे एकशे वीस. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, बालकामधील जिज्ञासेची पूर्ती केव्हा केली पाहिजे? जेव्हा शिक्षकाला मोकळा वेळ असेल, तर हे ऑप्शन येणार नाहीये. जेव्हा विद्यार्थ्याला मोकळा वेळ असेल, अजिबात नाही. काही ठराविक कालावधीनंतर, हेही येणार नाही. याचं योग्य उत्तर असणार आहे तात्काळ. जेव्हा विद्यार्थ्याने जिज्ञासेने एखादा प्रश्न विचारला असेल तेव्हा त्याच्या जिज्ञासेची पूर्ती केली पाहिजे. प्रश्न विचारला आज आणि त्याचं उत्तर दिलेलं आहे शिक्षकाने आठ दहा दिवसांनी, काहीही अर्थ नाही आहे. शिक्षकाला किंवा विद्यार्थ्याला मोकळा वेळ असेल याचा इथं काहीही संबंध नाही आहे आणि ठराविक कालावधीनंतर देखील येणार नाही. तात्काळ जेव्हा विद्यार्थ्याने जिज्ञासेने एखादा प्रश्न विचारलेला आहे तेव्हा त्या प्रश्नाची पूर्ती लगेचच केली पाहिजे. यानंतर पुढील प्रश्न आहे, वर्गात प्रश्न विचारणारे मुले ही कशी असतात? तर प्रश्न विचारणारे मुले ही खोडकर असू शकणार आहेत का? अजिबात नाही. त्यानंतर वेडी येणार नाही. या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर तीन, जिज्ञासू मुले असणार आहेत जे की वर्गामध्ये प्रश्न विचारतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, बालकाला दिले जाणारे बक्षीस व दंड कोणत्या प्रकारचे प्रेरक आहेत? तर बालकाला दिले जाणारे बक्षीस व दंड सकारात्मक येणार नाहीये, नकारात्मक येणार नाही, कृत्रिम प्रकारचे हे प्रेरक आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, वर्गातील एक मुलगा नेहमी आपल्या सहकाऱ्यांशी भांडतो, अशा वेळी शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल? वर्गात एक मुलगा आहे आणि तो नेहमी आपल्या सहकाऱ्यांशी भांडतो, तेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून काय कराल? त्याच्या आईवडिलांना पत्र लिहाल? अजिबात नाही. त्या मुलाचे नाव पटावरून कमी कराल? हेही करता येणार नाही. त्याच्या भांडणामागील कारणे जाणून योग्य उपाययोजना करेल, म्हणजेच ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्या सहकाऱ्यांना भांडखोर मुलास धडा शिकवण्यास सांगाल, हेही ऑप्शन येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, शिक्षकाला खालीलपैकी कशाचे ज्ञान असावे? बालमानसशास्त्राचे, अध्यापन विषयाचे, अध्यापन पद्धती व तंत्राचे की वरीलपैकी सर्व? तर शिक्षकाला वरीलपैकी सर्व या सर्व गोष्टींचे ज्ञान असावयाला हवं. बालमानसशास्त्राचं, अध्यापन विषयाचं तसेच अध्यापन पद्धती व तंत्रे या सर्व गोष्टींचं ज्ञान शिक्षकाला असायला हवं. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका अशिक्षित कुटुंबातील मुलाला तुम्ही इंग्रजी कसे शिकवाल? अशिक्षित कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातील मुलाला तुम्हाला इंग्रजी शिकवायचं आहे तर तुम्ही कोणत्या पद्धतीने शिकवाल असा हा प्रश्न आहे. त्या मुलाशी इंग्रजीत संवाद साधाल? अजिबात नाही, कारण तो अशिक्षित कुटुंबातील आहे, त्याला इंग्रजी इंग्रजीमध्ये डायरेक्ट बोलल्यानंतर काहीही समजणार नाही. त्या मुलाला इंग्रजीत बोलण्याचा आग्रह धराल, त्याला बोलताच येणार नाही तर आग्रह धरून काहीही फायदा होणार नाही. त्या मुलाला मातृभाषेत बोलण्यापासून परावृत्त कराल, मातृभाषेतून जर परावृत्त कराल तर त्याला अजिबात काहीही समजणार नाही. त्या मुलाशी त्याच्या मातृभाषेत संवाद साधून इंग्रजी शिकविण्याचा प्रयत्न कराल, हेच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न आहे, बालकाचे मूल्यमापन खालीलपैकी कोणत्या मार्गाने केले पाहिजे? तर बालकाचे जे मूल्यमापन आहे ते बोर्डाच्या परीक्षांच्या आधारे केलं पाहिजे का? तर येणार नाही. गृहपाठ करण्यास सांगून अजिबात येणार नाही. तर सातत्यपूर्ण व सर्वंकष मूल्यमापनाद्वारे बालकाचे मूल्यमापन करण्यात येईल. मौखिक परीक्षा देखील घेऊन करण्यात येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, व्यक्तिमत्वाचे समायोजन खालीलपैकी कोणत्या घटकांशी घडून येते? व्यक्तिमत्वाचं समायोजन विचारलेलं आहे, तर या ठिकाणी वातावरण, भाषा, सामाजिक स्थिती आणि वरील सर्व असा ऑप्शन आहे. तर वातावरण, भाषा आणि सामाजिक स्थिती या तीन घटकांशी समायोजन हे घडून येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, बालकाजवळ वयाच्या दुसऱ्या वर्षापर्यंत किती शब्दभांडार असते? तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन, शंभर शब्द हे वयाच्या दुसऱ्या बालकाला येणार आहेत. तर दीड वर्षाचं जर मूल विचारलं तर दीड वर्षाच्या मुलाजवळ पन्नास शब्दसंख्या असते. त्यानंतर जे मूल अडीच वर्षाचं होतं त्या अडीच वर्षाच्या मुलाजवळ जवळपास चारशे पन्नास शब्दसंख्या असते. त्यानंतर साडेतीन वर्षाचे मूल जे असते ते वाक्य योग्य प्रकारे बनवू शकते. मी हे जे सांगत आहे ते लिहून घ्या की दीड वर्षाच्या मुलाजवळ पन्नास शब्दसंख्या, त्यानंतर दुसऱ्या वर्षाच्या मुलापर्यंत शब्द शंभर शब्दसंख्या, अडीच वर्षाचे मूल साडेचारशे शब्द आणि साडेतीन वर्षाचे मूल वाक्य बनवू शकते. त्यानंतर साडेतीन वर्षाचे मूल वाक्य तर बनवू शकते, पण त्याच्याजवळ शब्दसंग्रह किती असतो तर बाराशेच्या आसपास असतो. आणि साडेचार ते पाच वर्षाच्या मुलाला एका दमात किमान चार ते पाच शब्द उच्चारण्याचे कौशल्य असते आणि पाच वर्षाच्या मुलाजवळ दीड हजार ते दोन हजार शब्द असतात. त्यानंतर पाच ते सहा शब्दांचे जे वाक्य असते ते पाच ते सहा वर्षापर्यंतचं मूल सहजपणे उच्चार करू शकते आणि सहा वर्षाच्या मुलाला अडीच हजार ते तीन हजार शब्द उच्चारण्याचे कौशल्य प्राप्त झालेलं असतं. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हे पॉईंट जे मी सांगितलेले आहेत ते लिहून घ्या. यानंतर पुढील प्रश्न आहे, भावना अभिव्यक्ती ही डॅश डॅश आहे. तर या ठिकाणी भावना अभिव्यक्ती ही सहज प्रवृत्ती आहे. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. कृत्रिम प्रवृत्ती या ठिकाणी येणार नाही, तांत्रिक प्रवृत्ती येणार नाही आणि यापेक्षा वेगळा उत्तर दिलेला आहे. तर याचं उत्तर असणार आहे योग्य सहज प्रवृत्ती. भावना अभिव्यक्ती ही जी आहे ती सहज प्रवृत्ती आहे. यानंतर मॅकडुगलनुसार जिज्ञासा मूल प्रवृत्तीशी निगडीत भावना कोणती? अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे या ठिकाणी. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे जिज्ञासा मूल प्रवृत्तीशी निगडीत भावना कोणती असा हा प्रश्न आहे आणि याचं उत्तर असणार आहे आश्चर्य, ऑप्शन नंबर एक. याचं उत्तर घृणा येणार नाही, भय येणार नाही आणि ऑप्शन नंबर चार आहे भूक, भूक देखील येणार नाही आहे. जिज्ञासा मूल प्रवृत्तीशी निगडीत भावना आहे आश्चर्य. यानंतर शैशवावस्थेचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही असं म्हटलेलं आहे? तर या ठिकाणी शैशवावस्थेचा कालावधी तुम्हाला माहिती असायला हवा. तर शैशवावस्थेचा कालावधी आहे एक महिना ते दोन वर्षे. एक महिना ते दोन वर्षापर्यंत शैशवावस्था असते. मग या ठिकाणी कोणतं वैशिष्ट्य नाही असं म्हटलेलं आहे? तर लहान मुलामध्ये जिज्ञासा प्रवृत्ती असते, अनुकरणातून शिकत असतात, पण एक महिना ते दोन वर्षाचे मूल हे चिंतन प्रक्रिया करत नाही, म्हणजेच हे त्यांचं वैशिष्ट्य नाही. भाषिक व्यवहारात सुरुवात त्यांनी केलेली असते. यानंतर पुढील प्रश्न आहे, विकास ही सातत्यपूर्ण व संथ गतीने होणारी प्रक्रिया आहे असे मत खालीलपैकी कोणाचे आहे? जी विधाने दिलेली आहेत ती विधाने तुमची तोंडपाठ असावयास हवी. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विकास ही सातत्यपूर्ण व संथ गतीने होणारी प्रक्रिया आहे असे मत बी एफ स्किनर यांचे आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, सामान्याहून वेगळ्या गरजा असणाऱ्या मुलांना सामान्य वर्गातच सामावून घेऊन त्यांच्या गरजांच्या पूर्तीसाठी अध्ययन कार्यक्रमांचे नियोजन खालीलपैकी कोणत्या शिक्षणात केले जाते?
प्रश्न मोठा आहे म्हणून घाबरून जाण्याची इथं काहीही गरज नाही. प्रश्न समजून घ्या आणि व्यवस्थित अतिशय शांततेने वाचा की सामान्याहून वेगळ्या गरजा असणाऱ्या मुलांना सामान्य वर्गातच सामावून घेऊन त्यांच्या गरजांच्या पूर्तीसाठी अध्ययन कार्यक्रमांचे नियोजन खालीलपैकी कोणत्या शिक्षणात केले जाते, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे समावेशक शिक्षण, ऑप्शन नंबर तीन. एकात्मिक शिक्षण येणार नाही, विशेष शिक्षण येणार नाही आणि प्रगतील शिक्षण पण येणार नाही, कारण ते सामान्याहून वेगळा वेगळ्या गरजा असणारे बालक आहे आणि सामान्य वर्गातच सामावून घेऊन त्यांच्या गरजांची पूर्ती करण्यासाठी समावेशक शिक्षण देणं अतिशय गरजेचं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, बालकांमध्ये अभिरुची निर्मितीशी संबंधित सर्वोत्तम बाब खालीलपैकी कोणती आहे? तर बालकांमध्ये अभिरुची निर्मितीशी संबंधित सर्वोत्तम बाब म्हटलेले आहे. या ठिकाणी मुलांना वाचून येण्यास सांगून त्यांना प्रश्न विचारणे, यामुळे अभिरुची त्यांची निर्माण होणार आहे का नाही. बालकांना आनंददायी अध्यापन करून त्याच्या कृतिशीलतेला चालना देणे, हेच ऑप्शन नंबर दोन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, कारण त्याच्यामध्ये अभिरुची निर्माण करायची आहे त्यासंबंधी सर्वोत्तम बाब म्हटलेली आहे. बालकाला आनंददायी अध्यापन करून त्याच्या कृतिशीलतेला वाव द्यायचा आहे. ऑप्शन नंबर तीनचा विचार केला तर बालकाला अभिरुची संकल्पनेची माहिती देणे अजिबात येणार नाही. बालकाला वर्गात चित्रपट दाखवणे हेही येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, डॅश डॅशशी परिपक्वता संबंधित असते. परिपक्वता कशाशी संबंधित असते अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर सर्जनशीलतेचा आणि परिपक्वतेचा काही संबंध नाही, बुद्धिमत्तेचा देखील संबंध नाही, तर विकासाशी परिपक्वता संबंधित असते. ऑप्शन नंबर तीन हेच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, शारीरिक विकासाचे क्षेत्र खालीलपैकी कोणते आहे? तर स्मृतिक्षमता शारीरिक विकासाशी संबंधित आहे का? अजिबात नाही. तर स्नायूंची वाढ हे जे क्षेत्र आहे ते शारीरिक विकासाशी संबंधित क्षेत्र आहे. प्रेरणेचा आणि समायोजनाचा इथं काहीही संबंध नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, मानवी विकासावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा परिणाम होतो? मानवाच्या विकासावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा परिणाम होतो अशा प्रकारचा हा प्रश्न विचारलेला आहे. तर हा प्रश्न सांगत असताना, सोडवत असताना जन्मक्रम दिलेला आहे, कुटुंबातील वातावरण दिलेलं आहे, सामाजिक स्थिती आणि वरील सर्व दिलेला आहे. तर या ठिकाणी वरील सर्व गोष्टींचा म्हणजेच जन्मक्रम, कुटुंबातील वातावरण आणि सामाजिक स्थिती या सर्वांचा मानसिक विकासावर परिणाम होत असतो. यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, डॅश डॅश यांनी अध्ययनातून ज्ञानाची निर्मिती होते यावर भर दिलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे. कोणी अध्ययनातून ज्ञानाची निर्मिती होते यावर भर दिलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, पियाजे यांनी अध्ययनातून ज्ञानाची निर्मिती होते यावर भर दिलेला आहे.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तसेच या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, त्यासाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.